मी संयुक्त वन व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील टेंबरिया पावरा. मगाशी दिलेल्या तक्रारीनुसार 31 तारखेला गोऱ्यापडाव येथील बीट क्रमांक 252, 253 आणि 254 या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली म्हणून मी तक्रार अर्ज दिलेला होता थोरात साहेबांना. परंतु जेव्हा चौकशी झाली 5 तारखेला, त्यांनी तक्रारदाराला न घेता ज्यांनी वृक्षतोड करण्यास मदत केली त्यांनाच घेऊन गेले ते आणि वृक्षतोड करणारे ते सदस्यच होते. परंतु जी कारवाई केली, तक्रारदाराला डावलून त्याला पोत्यात ठेवून एका साईडला ठेवलं त्यांनी आणि परस्पर जाऊन त्यांनी चौकशी केलेली आहेत. तर या संदर्भात मी आपलं वनमंत्री गणेश नाईक याच्याशी संपर्क केला असता त्यांना मी व्हॉट्सअपद्वारे सर्व फोटोज, जिओ टॅगचे फोटो तसे व्हिडिओ या गोष्टी मी टाकलेल्या आहेत. आणि हे ज्यांनी चौकशी केलेली आहे ती चौकशी मला मान्य नाही. तरी माझं लक्ष लागू नये की वनमंत्री याबाबत कोणती पुढच्या प्रोसेस करतात हे करतात म्हणून माझे लक्ष आहे.